Good good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त ना? चला तर आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, ईश्वराचरणी हीच प्रार्थना आहे. आपली सुरुवात तर ना की थोडीशी आज वेगळीच झालेली आहे, कारण सकाळी सकाळी हे काम करायला आलेले आहे. स्वयंपाकी काही झालेलं नव्हतं, बट फक्त चहा घेतलेला होता. थोडंसं kitchen makeover करत आहे आणि ह्याचं डिटेल व्हिडिओही मी तुम्हाला किचन टूरमध्ये देईनच. आणि हे थोडंसं जे विंडो होते ना तर ते आउटसाईडला घेतलेलं होतं. सो तेही इथे ना की मार्बल किंवा आपण काय म्हणतो फरशी वगैरे घालून घेत आहे. तर किचन माझं आहे की माझं स्वयंपाक करताना फेस माझं दक्षिणेकडे होतं, सो ते वास्तुशास्त्रानुसार टोटली चुकीचं आहे. सो थोडंसं कंजेस्टेड होईल माझं किचन. सो म्हणून मी म्हटलं की पूर्वेकडे तोंड करून होऊ शकतं, म्हणून म्हटलं की काही तोडफोड काही केलेली नाही आहे, जस्ट आहे त्यामध्ये फक्त थोडंसं वाढवून घेतली आणि पूर्वेकडं तोंड करता येईल इतपतच ह्या गोष्टीमध्ये करून घेतली.
आता इथं काय?
आणि जसं आपलं ऑलरेडी बिल्डरने दिलेलं जसं किचन होतं तसंच आहे, फक्त त्यामध्ये थोडासा चेंज. हे दोन्ही रूममधले विंडो फक्त थोडंसं बाहेर घेत आहे, कारण इथं छान बसून वगैरे संध्याकाळच्या वेळी चहाही घेता येईल किंवा आपल्याला काहीतरी असं छान करूच. सो थोडंसं ह्यामध्ये ही फरशी घालून घेत आहे, म्हणजे मार्बल, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये पावसाचं पाणी वगैरे जरी पडलं ना, पहिला विचार होता की इथं कुशन्स वगैरे करू, पण पावसाचं पाणी आत येण्याची शक्यता आहे, त्यामुळे म्हटलं की आपण असे मार्बलच टाकून देऊ. आणि हे आपलं किचन थोडंसं पूर्वेकडे तोंड करून आपलं किचन होईल, जरा कंजेस्टेड होईल पण सवय होऊन जाईल आपल्याला.
हा, ग्लू ग्लू लाव.
ग्लू अगर छोटं असतं तिथं लावतो.
लावतो.
ग्लू छोट्या ठिकाणी लावतो.
तीनशे रुपयाला भेटते त्याचे आणि वीस किलोचे साडेपाचशे रुपयाला भेटते.
ही हां, मग हे कुठलं म्हणताय सर हे?
हे केमिकल आहे मग हे.
ओके, म्हणजे हे आता निघणारच नाही.
हम्म. हे सहसा काम करणारे कोणी लोक वापरत नाहीत असं.
हे का?
हम्म. सिमेंटच वापरतात.
माझं पिल्लू किती हुशार. <laughs> ॲक्च्युली त्यांच्या लेवलला ते प्रश्न बरोबरच आहे. आपल्याला थोडं हसू येतं कारण खूपच माहिती असल्यासारखं आपण वागतो ना, तर नाही, त्यांच्या लेवलला ते प्रश्न बरोबर आहेत, त्यांना समजावून सांगणं हेच आहे. त्या पॉईंटला हसू आलं, पण त्यांचे बाबा छान एक्सप्लेन करून सांगितले तिला. चला तर मग हे आपलं ड्राय बाल्कनी आहे, इथेही वर मी फरशी टाकून घेत आहे, कारण थोडंसं आपल्याला स्पेसही वाचेल आपलं आणि छान सेटही होऊन जाईल. सगळं टोटल झालं ना की किचन टूर आणि हे दाखवून देईनच मी तुम्हाला. ॲक्च्युली ते काम वगैरे करून गेले आणि परत संध्याकाळी येतो असं सांगून गेले, कारण ते सुकायलाही थोडंसं वेळ लागतो. एक दोन तासाचं काम होतं तर ते करून गेले. संध्याकाळचा चहा घेतले आणि संध्याकाळचा चहा घेऊन आपल्याला केक एक बेक करायला ठेवलेला होता, कारण आज आहे विभाचा बर्थडे. सो विभाच्या बर्थडेसाठीच केक ही मीच करत आहे, त्यामुळे बेक वगैरे केल्यानंतर डेकोरेशन वगैरे करण्यासाठी. चला तर मग आपलं किचन टूर ही बघू आणि विभाचा बर्थडे कसा होतो तेही बघू. आता श्रीषाची बेस्ट फ्रेंड आहे, सो तिच्या बर्थडेचा केकही छान आणि बर्थडेचं गिफ्टसुद्धा आपल्याला अजून घेऊन यायचं आहे. सो चला तर मग, आणि तिची थीम सांगितलेली मला होती फ्रोझन. आजकाल मुलींना ना की माहीत नाही एल्सा वगैरे असे खूप करत असतात, त्यामुळे मी म्हटलं की फ्रोझन थीम होती. आणि श्रीषाच्या बड्डेलाही आपण सेम केक केलेला होता, म्हटलं की थोडासा वेगळं करू आणि जास्त जण नव्हते त्यामुळे एक किलोचाच फक्त केला. आणि फायनल डेकोरेशन मी तुम्हाला दाखवेनच. चला तर मग असे छोटे छोटे प्रिंट्स कट करून लावायचे होते, कारण ॲक्च्युली ना केक बनवताना ना की ह्यामध्येच वेळ जातं. शुगर प्रिंट करण्यासाठी गेलेले होते पण त्यांचा प्रिंटर खराब झालेला होता, सो आता ऑप्शन नव्हता, कारण लास्ट मुमेंटला आपल्याला जवळ असं शुगर प्रिंट लवकर मिळणारही नव्हतं, म्हणून म्हटलं की चला ठीक आहे प्रिंट तरी करून द्या म्हटलं, तर प्रिंट करून घेतले आणि अशा पद्धतीने छान असा डेकोरेट मी करत आहे. फायनल केक तुम्हाला दिसेलच. आणि आजकाल ना मला केक बनवणं आणि केक डेकोर डेकोर करणं ना खरंच खूप आवडायला लागलं आहे. आणि ॲक्च्युली थोडी आयडियासुद्धा येते की काय केल्यावर आपल्याला काय छान दिसेल वगैरे. चला, हे तिचं birthday gift cake. Bye bye. चला तर भेटू तिथे गेल्यावरती. पुण्यातल्या ट्रॅफिक ना खरंच विचारू नका, दोन मिनिटांसाठी ना की अर्धा पाऊण तास मला ट्रॅफिकमध्ये राहावं लागत आहे.
सांगत होता टू व्हीलर घ्या.
हा बाबा, टू व्हीलर घेतलं तर इकडनं गेलं असतं का नाही? श्रीशू.
बाहेर आला.
मी ही टाकली.
जरा हळूहळू घ्या.
जेवण करायचं.
ए थांब, विभा, विभा इकडे.
मी गायब झाली.
आता उभी राहा. हे जा की विभा, जा की. हे काय मॅच मॅच झाले. हा.
एक
To you. Happy birthday dear Vibha. Happy birthday to you.
It's okay. It's okay.
हा.
It's okay.
ये.
Hey, I don't
जोर से
हा, एक एक.
अरे, मॅजिकल कॅन्डल नहीं है की?
मी तर हे करत
हा, thank you.
हे करायला लावत नाही तिला.
केक कंपनी सोळा सांगते.
काय कशा चमचे आहेत का?
हे बघ, ह्यात कुणाला मिरच्या पण आहे, लागले तर आहे का? हा, नाही, ह्यांना झालंय.
सगळ्यात जास्त ना की मला लहान मुलांच्या बरोबर ना फोटो काढायला खरंच खूप आवडतात. एकदम आपल्या जवळचे चिल्ली पिले आणि आपण वा मस्त फील येते ना. चला तर मग श्रीषा ॲक्च्युली काय झालं की थोडीशी लाजत होती, त्यांच्या सोसायटीमधले थोडेसे फ्रेंड्स होते, सो त्यामुळे ती लाजत होती, त्यामुळे बड्डे कट करायला गेली नाही. आणि नंतर सगळे जेवण वगैरे करून गेल्यावरती ही अशी डान्स करतात दोघी. कम्फर्ट झोनमध्ये खूप नाचते ती, पण जरी कोणी नवीन दिसलं ना तर तिथे एकदम टोटली शांत. म्हणजे सगळे विचारायला पाहिजेत ना, श्रीषा एवढी शांत आहे का तुमची मुलगी? मी म्हणते घरी या एकदा, मग तुम्हाला समजेल. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत होतच असतं. जेवणही छान होता, रायता, बिर्याणी, ढोकळा, नूडल्स, केक, चिप्स, बापरे भारीच होता जेवणही. छान जेवणही झालं. आणि आजचा दिवसही असा असा छान kitchen makeover आणि बड्डेनी झाला. किचन टूर घेऊन येऊच आपण. सगळं टोटली चेंज झालं ना तर एकदम भारी झालं ना. व्यवस्थित सेट करते, सेट झालं की आपण किचन टूरही घेऊन येऊ, कारण मला असे मेसेज आले की लवकर तुझं किचन टूर दाखव म्हणून. आणि नंतर ना बड्डेही छान झाला, छानसा असा रिटर्न गिफ्टही मिळालं, आम्हीही गिफ्ट दिलं तिला आणि हॅप्पी आहे. दोघीही छान छान डान्स करत आहेत. तर अकरा बारा वाजले तरी ह्या हलत नव्हत्या, एवढी एनर्जी लहान मुलांच्यामध्ये असते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जरी नाही आवडलं तरी लाईक करून द्या, फुकटच आहे. आणि सबस्क्राईब करा आणि छान छान असे काही चेंजेस वाटले तरी मला कमेंट करून सांगा, मी करावंसं वाटत असेल तरी चेंजेस. आणि हा आमचा फोटो, विदाऊट फोटो व्हिडिओज नाही तर आजकाल कोणतंच फंक्शन होत नाही आहे. सो हे तरी आपलं बनतोच की फोटो आणि व्हिडिओज वगैरे. छान असा फोटो व्हिडिओ काढले आणि हे चेहरे तुम्ही नक्की बघून घ्या, कारण इथून पुढे आपल्याकडे सारखे सारखे तुम्हाला चेहरे दिसतीलच आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यातनं वगैरे. आणि सॅटर्डे संडे तरी भेट होतच असतं नॉर्मली. सो मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. And see you in next video. असे छान छान व्हिडिओ घेते जाऊ आपण. अँड काही चुकलं असेल तर क्षमस्व. बाय.